किरीट सोमय्या यांची सिल्लोडमध्ये पत्रकार परिषद. सिल्लोड तालुक्यात जन्म प्रमाणपत्रासाठी बांगलादेशी रोहिंग्यांनी अर्ज केल्याचा आरोप. सिल्लोड तालुक्यात दिलेले चार हजार सातशे पस्तीस जन्म प्रमाणपत्रांची एस टी एस कडून चौकशी करणार. जन्म प्रमाणपत्रांना काढताना सिल्लोडमध्ये मोठा घोटाळा. किरीट सोमय्या. महाराष्ट्रात दोन लाख बांगलादेशी लोकांनी जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले आहेत. त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा हजार अडुसष्ट अर्ज आले, तर एकट्या सिल्लोड तालुक्यातून चार हजार सातशे पस्तीस अर्ज आले. यापैकी शासकीय यंत्रणेने केवळ आधार कार्ड, इलेक्शन कार्ड व काही बोगस रेशन कार्डच्या आधारे चौकशी न करता चार हजार सातशे पस्तीस लोकांना जन्म प्रमाणपत्र दिले व एकही अर्ज फेटाळला नाही. अर्ज फेटाळल्याचा आकडा शून्य आहे. ज्यांनी मागणी केली त्या सर्वांना प्रमाणपत्र दिले आहे. याची एस टी एस कडून चौकशी केली जाईल अशी माहिती किरीट सोमय्या यांनी सिल्लोड येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देऊन खळबळ उडवून दिली आहे. जिल्ह्यात बांगलादेशी रोहिंग्यांची संख्या वाढत आहे, त्यांना सिल्लोड सहित जिल्ह्यात आश्रय दिला जात असल्याचा आरोप करून किरीट सोमय्या यांनी सोमवारी दुपारी एक वाजता सिल्लोड येथील उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात उपजिल्हा दंडाधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार संजय भोसले यांची भेट घेऊन जवळपास दोन तास चर्चा केली. काही जन्म प्रमाणपत्रांच्या फायलींची तपासल्या, त्यात त्यांना आवश्यक पुरावे आढळले नाही असा आरोप करून त्यांनी अशा दोषी लोकांविरुद्ध कठोर कार्यवाही करण्याची मागणी केली. ज्या लोकांनी जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले त्यात अठ्ठ्याण्णव टक्के मुस्लिम आहेत. दोन हजार एकवीस बावीस मध्ये न्यायालयात केवळ एकशे दोन लोकांनी जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते. त्यानंतर हा अधिकार तहसीलदार व उपजिल्हा दंडाधिकारी यांना देण्यात आला. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये हा आकडा एक हजार तीनशे पस्तीस झाला आणि दोन हजार पंचवीस पर्यंत हा आकडा चार हजार सातशे पस्तीस वर गेला. बांगलादेशी लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्यात सिल्लोड तालुक्यात मोठा घोटाळा झाला आहे. मी सर्व कागदपत्र बघितले आहे. प्रमाणपत्र देताना सक्षम पुरावे नाही, याची जिल्हाधिकाऱ्यांनी व एस टी एस ने चौकशी करावी अशी मागणी करणार आहे, असं किरीट सोमय्या यांनी यावेळी सांगितले. आलेल्या पुराव्याच्या आधारे उपजिल्हा दंडाधिकाऱ्यांनी चौकशी न करता जन्म प्रमाणपत्र दिले असा आरोप किरीट सोमय्या यांनी केला. मात्र याबाबत उपजिल्हा दंडाधिकारी लतीफ पठाण यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्र कशासाठी? चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला आता त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले. त्यात आई वडील कुटुंबातील लोकांचे पुरावे नाही. काहींनी फर्जी रेशन कार्ड दिले, त्या आधारे काहींना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले असा आरोपही किरीट सोमय्या यांनी केला आहे. परदेशी नागरिक आढळल्यास कार्यवाही करू, याबाबत आमची चौकशी सुरू आहे, पण अजून तरी एकही पुरावा किंवा परदेशी नागरिक सिल्लोडमध्ये वास्तव्यास असल्याचा पुरावा मिळालेला नाही. पण चौकशीत कुणी परदेशी नागरिक किंवा बांगलादेश व्यक्ती आढळल्यास तर त्याच्या विरुद्ध कठोर कारवाई केली जाईल.
डॉक्टर दिनेश कोल्हे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिल्लोड. यापैकी काही लोकांनी सी ए ए एन आर सीच्या भीतीने व उमरा व हजला जाण्यासाठी पासपोर्ट लागतो यासाठी आता आवश्यक वाटल्याने व त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नसल्याने त्यांनी T C, Aadhaar card, electronic card, ration कार्डच्या आधारे जन्म प्रमाणपत्राची मागणी केली. त्यावरून त्यांना संबंधित यंत्रणेने प्रमाणपत्र दिल्याची माहिती सूत्रांनी नाव न छापणाऱ्या अटीवर दिली आहे. आता काय खरंय आणि काय खोटं याचा तपास पोलीस यंत्रणा करीत आहे.
मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं. फायली बघितल्या की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाही आहे. म्हणजे समजा मी पन्नास वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय तर कायदा तर आता आधी आता आधी का नाही केलं? मग तुम्ही इथे जन्माला आलात तर तुमचे भाऊ, बहीण, ताई, आई, वडील, आजी यांचे काय चेक केलं? नाही चेक केलं. यांचे पुरावे दिले? नाही दिले. फक्त आधार कार्ड आणि काहींनी रेशन कार्ड दिले, ती चौकशी केली का? कारण की मी चेक केलं ना मालेगावमध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेलं आहे आणि तोही पुरावा धरला जात नाही. इथे पण तीच अवस्था आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे, पुनर्तपासणी होणार.
बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्यात येते असा तुमचा आरोप.
म्हणजे सिटीजन माहिती देतो, आरोप नाही. ते सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं की कुठलंही एकही डॉक्युमेंट, अर्ज कुठल्याही संस्थेकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाहीये. त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले. रिजेक्ट झालेली संख्या झिरो आहे. चार हजार सातशे पस्तीस अर्ज आले, सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा रिकमेंडेशन दिलं. मी नगरपालिकेचे आकडे दिले ना, तर नगर परिषदचा सीईओ करत काय होता? तर दरवर्षी उशिरा जन्म पन्नास केसेस यायचे, या वर्षी चौदाशे येत आहेत. तर नगर परिषदेचा सीईओने केलं काय? मी आता नगर परिषदेत जात आहेत आणि सीईओ कडे जाब मागणार.
बदलापूर अत्याचार प्रकरणी पाच पोलिसांना जबाबदार कोर्टाने मानलेला आहे. कसं
ते पाहू आता.
मतदारसंघामध्ये बांगलादेशींनी घुसखोरी करत जवळपास चार हजार सातशे तीस अर्ज जन्म दाखले अर्ज त्यांनी मागणी केली होती, काय वाटतं?
दोन हजार चोवीस मध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मॅजिस्ट्रेट कडून तहसीलदार एस डी एम ला देण्यात आला. त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आमच्या लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे दोन लाख अर्ज आले.
जन्मपत्र घेण्यासाठी, त्यापैकी एक सिल्लोड आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, ज्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे, एकंदर दहा हजार अडुसष्ट ऍप्लिकेशन आले. नऊ तालुके, संभाजीनगर शहर, दहा हजार अडुसष्ट पैकी चार हजार सातशे तीस अर्ज हे फक्त सिल्लोडचे आहे. आणि यातला नाईन्टी एट पर्सेंट बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेल्या मुस्लिमांचा. टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख, मुस्लिम एक लाख. पण उशिरा जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे दोन चार टक्के. मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो. हा कायदा नवीन नाही आहे, कायदा पूर्वीपासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटला अधिकार होता, तर आपण सिल्लोड शहर त्याचा आकडा सांगतो. सिल्लोड शहरात दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस मॅजिस्ट्रेटनी उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले. अशी किती संख्या? दोन वर्षाची म्हणून एकशे दोन. आणि दोन हजार चोवीस मध्ये किती? तेराशे पस्तीस. म्हणजे एवढे पन्नास लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे. आमचा तहसीलदार एसडीएम तेरा ते पस्तीस, त्याला नाईन्टी नाईन पर्सेंट बांगलादेशी मुस्लिम. आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठ्या प्रकाराचा घोटाळा झालेला आहे. मी आज सगळे कागदपत्र बघितले, पाहिले, चर्चा केली, कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही. आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. काहींनी रेशन कार्ड दिले, त्याची चौकशी केली नाहीये, एक काही कागदपत्राची चौकशी झालेली नाहीये. आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे. त्यातनं नव्याण्णव टक्के हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नावं हे चार हजार सातशे पस्तीस मी एटीएस कडे पाठवित आहेत की यांचा बॅकग्राऊंडची चौकशी करा.
अधिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.